जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, त्यांच्या खांद्याला खांदा लावून जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत लढणारी युगंधरा माता सावित्री, माता सावित्रीच्या खांद्याला खांदा लावून तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत लढणारी फातिमा बी शेख, माता रमाई, माता भीमाई, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूराजे आणि ज्या ज्या बहुजन महापुरुषांनी आम्हा महिलांच्या उद्धारासाठी कार्य केलं त्या सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार अभिवादन करते. आणि या सगळ्या महापुरुषांनी जे जे आमच्याबद्दल जो जो हि-, हिताचा निर्णय घेतला त्या सगळ्या गोष्टींना संविधानाच्या माध्यमातून आमच्यासाठी ते लागू केलं आणि आमचं पशुवत जे जीवन होतं ते जीवन खऱ्या अर्थाने माणूस मग म्हणून जगायला बहाल केलं, असे बोधिसत्व विश्ववंद्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या ठिकाणी बऱ्याच वक्त्यांनी आपले विचार मांडले. मी या ठिकाणी फक्त दोन गोष्टी सांगणार आहे. त्या ह्या की काल एका कार्यक्रमादरम्यान सन्माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य बोललेत की देशाला सत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य होऊन, तरीसुद्धा जर संविधान निर-, निर्भा निर्धार सभा घ्यावी लागत असेल तर आपण कुठे आहोत? आजच्या या दिवशी या वाक्याचा पुनरुल्लेख करणे मला अतिशय हितकारक वाटतं. कारण, कारण का की बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि आम-, आमच्यासाठी संविधान लागू केलं. संविधान म्हणजे तीनशे पंच्याण्णव कलमी मानवमुक्तीचा जो जाहीरनामा आहे तो तुमच्या आमच्यासाठी बहाल केला. तरीसुद्धा बंधूंनो आणि भगिनींनो, आम्हाला मनुस्मृतीचं दहन प्रत्येक वर्षी का करावं लागतं, त्याची आठवण का करून द्यावी लागते? मनुस्मृतीचं दहन झाल्यानंतर या देशाला संविधान लागू झालं, पण हे संविधान चालवणारे जे लोक आहेत ते नालायक आहेत आणि म्हणून या देशामध्ये महिलांचे धिंडवडे काढले जात आहेत. छत्तीसगडमध्ये आदिवासी समाजाची एक प्रथा आहे. ती प्रथा म्हणजे आदिवासी लोक इच्छापूर्ती करणाऱ्या देवाला पूजतात आणि इच्छापूर्ती झाली नाही तर दे-, त्या देवाला सुद्धा शिक्षा देतात, अशी एक खुळचट प्रथा आहे. आणि त्यामध्ये महिलांना सुद्धा मंदिरात प्रवेश देत नाही.
ज्या देशामध्ये देवाला सुद्धा शिक्षा केली जाते आणि महिलांना सुद्धा शिक्षा केली जाते, त्या समाजाचा विचार कुठे चाललाय हे आपण बघितलं पाहिजे. त्या ठिकाणी संविधान पोहोचलं नाही का? त्या ठिकाणी संविधान चालवणारे लोक खरंच नालायक आहेत का हे आम्ही पारखलं पाहिजे. यानंतर आत्ताचा जो रिसेंट मुद्दा आहे ज्यामध्ये साक्षी मलिकनी ट्विट केलेला आहे आणि ती हताश झाली. एखादी स्त्री जर इतक्या कठीण परिस्थितीत असेल तर भारतरत्न स्वतःहून मागणाऱ्या सचिन तेंडुलकर चुपका बसतो? त्याला या देशातील स्त्रियांसाठी सन्मान नाहीये का? त्या सचिन तेंडुलकरची मॅच आमच्या महिला भगिनी खूप आवर्जून बघतात, आवडीने बघतात, आमचा आयकॉन आहे म्हणतात. त्या सचिन तेंडुलकरचा तेंडुलकरला जराशी सुद्धा लाज वाटत नाही का की एक आंतरराष्ट्रीय खेळाडू जिचं नाव साक्षी आहे, ती साक्षी कित्येक महिने त्या दिल्लीच्या मैदानात बसते आणि तिला तो भेटायला सुद्धा जात नाही. मग हा सचिन तेंडुलकर म्हणजे मनु आहे असं मला वाटतं, आहे की नाही? मग या विचारसरणीच्या लोकांना आपण कुठेतरी ओळखलं पाहिजे. आमचे लोकप्रतिनिधी स्मृती इराणी ज्या स्वतःला उच्च विद्याविभूषित समजतात, त्या सुद्धा हिंदू धर्माने आखून दिलेल्या परंपरांचा सन्मान करतात आणि महिलांसाठी जे विधेयक पास करायचं होतं की मेन्स्ट्रल पिरियडमध्ये तिला आरामाची भरपगार रजा देण्यात यावी, तिचे जे मानसिक आंदोलन, तिचं जे इमोशनली जे इम्बॅलन्स होतं त्यासाठी तिला आरामासाठी रजा देण्यात यावी, त्यावर सुद्धा ती महिला त्या सगळ्या गोष्टी खोडून काढते. ही स्मृती इराणी खऱ्या अर्थाने मनुस्मृतीची पाईक आहे. ती स्मृती इराणी या मासिक धर्माच्या काळात महिलांनी देवपूजा करू नये किंवा कुठे हात लावावा, कुठे हात लावू नये, कोणाला स्पर्श करावा करू नये, ह्या सगळ्या गोष्टी पाळते, पण महिलांच्या मानसिक आरोग्याचा तिला किंतु किंचितही विचार नाही. अशी मन जी स्मृती इराणी आहे ती मला आता या ठिकाणी मनुस्मृती इराणी वाटायला लागली आहे.
अनेक गोष्टी आहेत बंधूंनो. या ठिकाणी मला स्पेशली सांगायला आवडेल की वंचित बहुजन आघाडीमध्ये महिलांचा जो मानसन्मान होतो तो खरंच संविधानाच्या मार्गातून होतो. ज्या ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी आमच्यासाठी सगळं आखून लेखून ठेवलंय त्या बाबासाहेबांचं सगळं स्वप्न श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पूर्ण करताना दिसतायत. आम्हाला समाजकारणामध्ये साहेबांनी पुढं आणलं, आम्हा महिलांना राजकारणामध्ये सुद्धा पुढे आणलं. बाबासाहेब म्हणायचे, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला राज्यकर्ती शासनकर्ती जमात व्हायचे. पण ती गोष्ट कृतीत उतरवण्यासाठी जर या देशामध्ये कोणी प्रयत्न करत असतील तर आमचा एकच नेता आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आणि म्हणून माझा विश्वास, माझा श्वास आहे तोपर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेच माझे खरे घटनाकार आहेत. एवढे या ठिकाणी बोलते आणि थांबते. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.